शिव, आज काय खाणार?
डोरेमॉनचं फेवरेट डोरा केक खायचा मला. तू बनवशील?
हो, बनवते.
पॅनकेकसाठी लागणारं साहित्य: इथे अर्धी वाटी पिठी साखर, एक वाटी मैदा, एक वाटीला थोडं कमी गव्हाचं पीठ, एक वाटी आपण दूध पावडर आणि एक वाटी दूध. सगळ्यात पहिले मैदा जो आहे तो मी एका बाउलमध्ये टाकून घेतला. आता त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेते. आता त्याचबरोबर पिठी साखर जी आहे ती मिक्सरमधून बारीक करून घेतलेली मी. शक्यतो याच्यामध्ये पिठी साखरचाच वापर करायचा. आता दूध पावडर टाकलं. आता त्याच्यामध्ये एक चम्मच असा खायचा बेकिंग सोडा टाकते मी. आता याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं हनी ॲड करते. मधाने पण त्याची चव एकदम छान येते. तुम्ही इथे एक या दोन चम्मच हनी नक्की घाला. आता हे जे बॅटर आहे हे आपलं सर्व दुधानेच भिजवायचं आहे. तर याला मला साधारण दोन वाटी दूध लागलेलं आहे. बघू शकता, असं घट्ट ठेवायचं आहे, एकदम पातळ करायचं नाही. आता याच्यामध्ये मी फ्लेवरसाठी व्हॅनिला इसेन्स टाकते. तुम्ही कुठलाही फ्लेवर ॲड केला तर चालेल. आता याला पण छान असं एकजीव करून घेऊया. हा पॅनकेक खाण्यासाठी खरंच खूप चविष्ट लागतो आणि हा पॅनकेक आपल्याला नॉनस्टिकवर बनवायचा आहे. बघू शकता, चम्मचच्या सहाय्याने मी इथे थोडंसं बॅटर तव्यावर घातलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचा पॅनकेक बनवायचा तेवढंच तुम्ही बॅटर घाला. याची एक साईड छान आपण एक मिनिटपर्यंत एकदम कमी गॅसवर होऊ द्यायची, म्हणजे पॅनकेक जो आहे तो छान असा स्पंजी बनतो. त्याच्यावर झाकण ठेवलेलं मी. आता बघू शकता, मी पॅनकेक जो आहे तो टर्न करून घेते. आणि दुसरी साईड आपल्याला जास्त वेळ भाजायची गरज नाही, ती साधारण वीस पंचवीस सेकंद भाजायची. बघू शकता आपला पॅनकेकला किती छान असा कलर आलेला आहे. तर त्याचप्रकारे मी दुसरा पण पॅनकेक जो आहे तो तुम्हाला पलटी करून दाखवते. एकदम हळू असा पलटी करून घ्यायचा. बघू शकता याचा पण कलर किती छान आलेला आहे. तेवढ्या पिठामध्ये माझे साधारण दहा ते अकरा पॅनकेक तयार झालेले आहे. बघू शकता किती स्पंजी असे झालेले आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता किती छान असा स्पंज आलेला आहे आणि खाण्यासाठी पण खूप असा टेस्टी झालेला आहे. आता त्याच्यावर मी थोडंसं चॉकलेट सिरम लावून घेते. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही न्यूटेला ते पण लावले तर चालते किंवा व्हीप क्रीम जी ती केकवाली ती पण लावली तर चालते. आता छान मी हे स्प्रेड करून घेते. अशा घरच्या घरी झटपट बनणारी रेसिपी आहे ही आणि लहान मुलांना तर आवडेलच आणि मोठ्यांना पण आवडेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
शिव, घे बाळा, बनवला मी डोरा केक.
हम्म.